फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे गाळेधारक 13 तारखेपासून प्रांत ऑफिस फलटण यांच्या कार्यालयासमोर साखळी उपोषणाला बसलेले आहेत. फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीने गाळ्यांची भाडेवाढ करताना सर्व नियम, कायदा आणि बायलॉज हे धुडकावून लावून बेकायदेशीररित्या 109% भाडेवाढ केलेली आहे आणि ती भाडेवाढ रद्द व्हावी म्हणून 13 तारखेपासून सर्व गाळेधारक साखळी उपोषणाला आम्ही बसलेलो आहोत. आज उपोषणाचा सातवा दिवस आहे. सातवा दिवस असून सुद्धा सत्ताधाऱ्यांनी या बाबतीत कोणतंही पाऊल ठोस उचललेलं नाही, जेणेकरून झालेली भाडेवाढ रद्द व्हावी किंवा ती बायलॉज प्रमाणे दर 3 वर्षाने फक्त 5% असावी, या बाबतीतला अद्याप निर्णय घेतलेला नाही. दिवाळीचा सण सुरू झालेला आहे. गोरगरीब गाळेधारक वर्षाचा सण आहे त्यांचा आणि अशा सणाच्या वेळेस, दिवाळीच्या सणाच्या वेळेस या गाळेधारकांवर शिमगा करण्याची वेळ आलेली आहे. सोमवारी पहिली आंघोळ आहे. या पहिली आंघोळीच्या दिवशी आम्ही सर्व गाळेधारक या मंडपासमोर पहिली आंघोळ करून ऐन दिवाळीत शिमगा करणार आहोत. अजून सुद्धा सत्ताधाऱ्यांची जे गर्व आहे, जो ताठा आहे त्यांचा, तो कमी व्हायला तयार नाही. या तालुक्यातली श्रीमंत माणसं गरिबांना कशी लुटत आहेत याचं हे उत्तम उदाहरण आहे. आणि श्रीमंत माणसांची रोजच दिवाळी असते, पण या गोरगरीब गाळेधारकांची ही दिवाळी सुद्धा त्यांनी नीट त्यांना खाऊन दिली नाही, गोड धोड त्यांच्या तोंडात जाऊन दिलं नाही, त्यांच्या कुटुंबाच्या तोंडात जाऊन दिलं नाही. अशा प्रकारची अवस्था या फलटण तालुक्यात केवळ मार्केट कमिटीचीच नाही तर सर्व संस्थांची याच प्रकारे कमी जास्त प्रमाणात आहे. सोमवारी आम्ही या मार्केट कमिटीच्या भाडेवाढी विरुद्ध निषेधार्थ या ठिकाणी पहिली आंघोळ करणार आहोत आणि शिमगा करणार आहोत. शिमगा आंदोलन आम्ही या कामी करणार आहोत. आमची बेमुदत साखळी उपोषणाची तयारी आहे. जोपर्यंत प्रश्न हा सुटत नाही, कायद्यात बायलॉजमध्ये जसं भाडेवाढ आहे त्याप्रमाणे जर आकारली गेली नाही तोपर्यंत आमचा हा लढा चालूच राहणार आहे.